नमस्कार, Satark Maharashtraमध्ये आपले स्वागत. मी रेखा भेगडे.
ऋषीपंचमी निमित्त अंबिका पार्क येथे सामूहिक अथर्वशीर्ष पठणाचे आयोजन. तळेगाव दाभाडे नगर परिषदेचे माजी उपनगराध्यक्ष माननीय श्री गणेशभाऊ मोहनराव काकडे व अंबिका पार्क मित्रमंडळ यांच्या वतीने ऋषीपंचमी निमित्त गुरुवार दिनांक 28 ऑगस्ट रोजी सकाळी 7:30 वाजता सामूहिक अथर्वशीर्ष पठण आयोजित करण्यात आले होते. हा कार्यक्रम इच्छापूर्ती ज्येष्ठ नागरिक संघ हॉल, अंबिका पार्क, तळेगाव स्टेशन येथे पार पडला असून यामध्ये परिसरातील नागरिकांनी, माता भगिनींनी मोठ्या संख्येने सहभाग घेतला.
अनंत कोटी ब्रह्मांड नायक महाराजाधिराज योगीराज परब्रह्म भगवान श्री स्वामी समर्थ महाराज परमपूज्य गुरुमाऊली यांच्या चरणी त्रिवार वंदन व मुजरा. आपल्या सर्व भाविक भक्तांना श्री गणेश उत्सवाच्या हार्दिक शुभेच्छा. आणि या गणेश उत्सवाच्या या दिनामध्ये आज ऋषीपंचमीचा दिन आहे आणि या दिवशी आपल्या इच्छापूर्ती ज्येष्ठ नागरिक संघ आणि श्री स्वामी समर्थ सेवा केंद्र हे सेवेकरी इथे या आपल्या अंबिका मित्र मंडळ इथे आलेले आहेत आणि इथे सामूहिक अथर्वशीर्षाचा पठणाचा आपण आता पाठ घेत आहोत. तर इथे सर्व महिला आमच्या सहभागी झालेल्या आहेत आणि या सेवेचं जे आयोजन आहे श्री गणेश भाऊ काकडे यांनी केलेलं आहे. गणेश भाऊ काकडे हे दिंडोरीप्रणीत सेवा मार्गाचे सेवेकरी असून प्रत्येक वेळेस आमच्या सगळ्या सेवेकऱ्यांना सेवेची संधी उपलब्ध करून देत असतात आणि या सेवेमध्ये ते सहभागी होतच असतात. तर आज इथे आलेल्या सर्व महिला ह्या अथर्वशीर्षाचं पठणाचा पाठ घेत आहेत आणि आपल्या सर्व भाविक भक्तांना मला एक सांगायचे आहे की या 10 दिवसामध्ये आपल्याला सुद्धा कुठे गणेश मंडळामध्ये जर जाऊन आपल्याला अथर्वशीर्षाची सेवा रुजू करायची असेल तर आपण निश्चितच जा, कारण गणपती ही बुद्धीची देवता आहे आणि बुद्धीची गरज सर्वांनाच असते. त्याच्यामुळे आपण या 10 दिवसामध्ये गणपती अथर्वशीर्षाची सेवा निश्चित करा. श्री स्वामी समर्थ.
कालपासून श्री गणेश उत्सव चालू झालेला आहे. प्रथमतः मी सर्व गणेश भक्तांना या ठिकाणी गणेशोत्सवाच्या शुभेच्छा देतो. आज ऋषीपंचमी निमित्त या ठिकाणी गणेश भाऊ मोहनराव काकडे व अंबिका पार्क मित्र मंडळ यांच्या संयुक्त विद्यमानाने या ठिकाणी ऋषीपंचमी निमित्त या ठिकाणी अथर्वशीर्ष पठण या ठिकाणी आयोजित केलेलं आहे. ह्या ठिकाणी अतिशय चांगल्या पद्धतीने ह्या अथर्वशीर्ष पठणाला महिलांचा अतिशय उत्स्फूर्त असा प्रतिसाद आहे. तसेच ह्या कार्यक्रमासाठी आम्हाला इच्छापूर्ती ज्येष्ठ नागरिक संघ व श्री स्वामी समर्थ सेवा केंद्र यांचंही मार्गदर्शन आम्हाला या ठिकाणी लाभलेलं आहे. तसेच आमच्या मंडळाचे आधारस्तंभ गणेश भाऊ काकडे यांचा सुद्धा मी या ठिकाणी आभार व्यक्त करतो.
माननीय श्री गणेश भाऊ मोहनराव काकडे व अंबिका मित्र मंडळ यांच्या संयुक्त विद्यमाने आज सामुदायिक अथर्वशीर्ष पठण या ठिकाणी ऋषीपंचमीच्या दिवशी निमित्ताने होणार आहे. आपल्याला माहीत आहे की गणेश भाऊंचा हात नेहमीच पाठीशी असतो. वर्षभर ते वेगवेगळे उपक्रम राबवतात. शिवाय त्यांची मदतीचा हात देखील सर्वांना असतो. त्याचबरोबर आयोजक इच्छापूर्ती ज्येष्ठ नागरिक संघ आणि काय आणि श्री स्वामी समर्थ सेवा केंद्र यांच्या विद्यमाने हा कार्यक्रम आयोजित केलेला आहे.
हा गणपती उत्सव चालू आहे. या गणेशोत्सवाच्या निमित्ताने सर्व नागरिकांना गणेशोत्सवाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. आज ऋषीपंचमी, त्या निमित्ताने गणेश भाऊ काकडे आणि अंबिका मित्र मंडळ आणि ज्येष्ठ नागरिक संघटना यांच्या संयुक्त विद्यमाने या ठिकाणी महिला अथर्व शीर्षाचं पठण होत आहे. या पठणानिमित्त आलेल्या सर्व महिलांचं हार्दिक स्वागत.
आपल्या परिसरातील ताज्या घडामोडी पाहण्यासाठी Satark Maharashtra या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. संपूर्ण महाराष्ट्रात प्रतिनिधी नेमणूक चालू आहे. आमच्या चॅनलचे अधिकृत प्रतिनिधी होण्यासाठी दिलेल्या नंबरवर संपर्क करा. धन्यवाद.